नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. होम्स क्वीनवरील वाचनकट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाऊले चालती, लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. पाऊले चालती पंढरीची वाट, मनी वसतसे भक्तिभाव दाट. न तमा पर्जन्याची ना उन्हाची, आस फक्त हो विठू दर्शनाची. तो पांडुरंग, ते सावळे परब्रह्म, ते महाराष्ट्राचे परमदैवत आणि त्यांचा तो भक्त परिवार, सगळेच अद्भुत. भक्ताला जशी त्याची ओढ आहे तसंच तो विठुरायाही भक्तांसाठी युगानुयुगे भक्तांची वाट पाहत एका विटेवर उभा आहेच की. म्हणूनच तर ते निर्गुण परब्रह्म भक्तांसाठी सगुण रूपात पंढरीत अवतरलंय, हो ना? वारी, पंढरीची वारी, विठू दर्शनाची वारी, वारी भक्तीचा सोहळा, भक्तांचा मेळा, भक्तांचे समर्पण, तन मन अर्पण. या वारीभोवती अपार श्रद्धेचं, निष्ठेचं, भक्तीचं एक वलय निर्माण झालंय. प्रत्येकाला मनापासून एकदा तरी पंढरीची वारी घडावी असं वाटत असतं आणि म्हणूनच ज्याला जेव्हा जमेल तेव्हा त्याची पावले पंढरीची वाट धरतात. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी, श्री गजानन महाराजांची पालखी, असंख्य दिंड्या, भक्तगणांचा सागर विठुदर्शनाची आस धरून टाळ मृदुंगाच्या नादांत, रामकृष्ण हरीच्या जयघोषात तहान भूक विसरून वारीत चालत असतात. खरंच विठू माऊलीच्या दर्शनाची ओढ, ध्यास एक वेगळ्याच भावाची उंची गाठतो आणि म्हणूनच या वारीला एक वेगळेच भाववलय प्राप्त झालंय, ज्याची पाश्चिमात्यांना सुद्धा भरळ पडली. विठ्ठल नामात तल्लीन झालेला तो भक्तिसागर दिवे घाटातून जात असताना किती सुंदर दिसतो ना. आपणही तिथे कुठे असू तेथेच नतमस्तक होतो. अनेक शतकांपासून भक्तांची पाऊले पंढरपूरची वाट धरत आहेत. ज्ञानेश्वर माऊलींनी ही वारीची प्रथा सुरू केली. उद्देश हाच की समाज संघटित व्हावा, धर्मरक्षण व्हावे, जनमानसात आत्मविश्वास, आत्मिक बळ प्राप्त व्हावे. डोक्याला मुंडासे, पांढरणी मळकटही धोतर, अंतःकरण मात्र स्वच्छ, शुद्ध हो. कपाळावर गंध, टिळा, हातात टाळ, चिपळ्या, एखादं कपड्याचं गाठोडं, त्यातच खायची भाकरी, अशा थाटात वारकरी दर्शनाच्या ओढीनं चालत असतो. बायकाही नऊवारी लुगडं, कपाळावर मोठं कुंकू नी डोईवर तुळशी वृंदावन अशा थाटात हा पारंपरिक वारकरी चालत असतो. विठोबाला तुळस अतिप्रिय ना, म्हणून पुरुष तुळशीमाळ घालत असावेत नि बायका तुळशी वृंदावन डोईवर घेत असाव्यात. हो, ही तुळशी लाखो वारकरी ज्या मार्गावरून चालतात तेथील हवाही शुद्ध करत असतेच की. भला मोठा जनसागर असतो ना, भक्ताला शुद्ध हवा मिळायला हवी, किती काळजी घेतो ना तो भगवंत. भक्तिभाव नि विज्ञान असे हातात हात घालून चालत असतात. संतांनी त्या सगुण रूपांचे वर्णनही किती सुंदर भक्तिभावाने केलंय. विठूचे ते तेजस्वी सावळं रूप, कानातली मकरकुंडले, केशरी गंध टिळा, गळ्यातली मंद सुगंध असलेली तुळशी माळ, कटीचा पिवळा पितांबर नी ते जुळलेले समचरण, कर कटेवरी उभा विटेवरी असं ते परब्रह्म पाहिले की डोळे अगदी निवतात. मन गाभारा आनंदाने, कृतकृत्यतेने, तृप्ततेने भरून जातो. शांत क्लांत मनाला एक वेगळीच अनुभूती येते. दर्शनाने सगळा थकवा एका क्षणात छूमंतर होतो. नि याचसाठी भक्तांची पाऊले पंढरीची वाट चालत असतात. आपल्या संस्कृतीनेच हा श्रद्धाभाव आपल्यात रुजवला आहे. ही श्रद्धा, हा परमेश्वरावरचा विश्वास आपल्याला संकटकाळी लढण्याचं बळ देतो, प्रयत्नांची कास धरण्यासाठी प्रेरित करतो, मानसिक आधार देतो, आत्मिक समाधान देतो, जे जगण्यासाठी जरुरी आहे. ही वारी एकात्मता, समरसता शिकविते. कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, जातीयता तर नाहीच नाही. भगवंताच्या पायाशी सगळेच सारखे. वारीत जसे सगळे एकमेकांना मदत करतात, साथीने चालतात, प्रेमभावाने वागतात, समाजाचे आपण काही देणे लागतो ही भावना मनात जागते आणि हाच भाव समाज मनात रुजणे महत्त्वाचे आहे.
म्हणूनच या वारीचे आपण आनंदयात्री बनूया, एकमेकांना साथ देऊया, माणसातील त्या चैतन्यावर प्रेम करूया. विठू माऊलीच्या दर्शनाने आत्मिक समाधान लाभते, आत्मिक उन्नती होते. तशीच सर्व समाजाची उन्नती व्हावी असा भाव ठेवला तर पंढरी वारी सार्थकी लागली म्हणायची. ज्ञानेश्वर माऊलींनी सर्व विश्वासाठी पसायदान मागितले. आपण निदान स्वतःबरोबर समाजासाठी एकोपा, प्रेमभाव, उन्नतीची कामना त्या विठुरायापाशी करूया. असे झाले की वारी सफल झाली म्हणायला हरकत नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.